पुरंदरवडे सोलापूर ओढ्यात बुडून नागरिकाचा मृत्यू, आपत्ती व्यवस्थापन पथकाची यशस्वी मोहीम. सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या विविध भागात परतीच्या पावसाने जोर धरलाय. नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत असल्यानं अपघाताच्या घटना वाढू लागल्या. अशाच पावसात माळशिरस तालुक्यातील पुरंदरवडे गावात एका नागरिकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार दशरथ चंद्रकांत ओवाल, वय 40, राहणार पुरंदरवडे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर हे काल 29 सप्टेंबर रोजी ओढ्यात पोहण्यासाठी गेले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं ते वाहून गेले. या घटनेची माहिती मिळताच सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि कोल्हापूर जिल्ह्यातून आलेल्या केडीआरएफ पथकानं तात्काळ शोध मोहीम सुरू केली आहे. सुमारे 6 तासांच्या अथक प्रयत्नानंतर पथकानं बोट व स्ट्रेचरच्या साहाय्यानं मृतदेह पाण्याबाहेर काढला. त्यानंतर पोलिसांच्या स्वाधीन देऊन उत्तर तपासणीसाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या मोहिमेत टीम प्रमुख शुभम काटकर, जवान श्रीपाद सामंत, प्रसाद कुराटे, संतोष सोने, एकनाथ चौगुले, शरद पाटील तसेच सोलापूर आपदा मित्र बजरंग खोटकर यांनी मोलाची कामगिरी बजावली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.